जाताना सर्वांनी लोकांनी उत्साह बातम्या दिल्या जातात, अशाच बातम्या दिल्या. काल काय सुप्रियाताई आल्या, आमच्या महिला भगिनी आहे, संसद कार्य असलेल्या उत्कृष्ट खासदार आहेत, त्यांनी धाडस दाखवलं नाही यायचं. सत्तारूढ पक्षाचा कोण आला का? मग एखाद्याने भावना व्यक्त केली, पण इथं आल्यानंतर त्यांनी भेट घेतली, जाताना सर्वांनी लोकांनी उत्साहपूर्ण त्यांना निरोप दिला, स्वागत पण केलं. एखाद्याची भावना असते, ती भावना करताना ज्या कमेंट पाठवल्या जातात विरोधातून जाणीवपूर्वक मतभेद आणि मतभिन्नता करण्याचा, त्याचा हा परिणाम होऊ शकतो, मी समजू शकतो.
तुम्ही येताय पण सत्ताधारी येत नाहीत असं म्हणतायत की हे आंदोलन विरोधकांनी उभं केलंय का, असं एक चित्र सध्या हे केलं जातं.
असं आहे, भावना लागते हो. ज्या माणसाने आयुष्यामध्ये 7-7, 8-8, 10-10 दिवस, महिना महिनाभर उपोषण केलेलं, कोण करतो? आज माणसं त्यांच्या मागं का उभी राहिलेली आहे? पक्ष म्हणून उभी राहिली नाही. आम्ही पक्ष म्हणून आलेलो नाही. आम्ही इथं, मी मराठा आहे, पण मी पक्ष म्हणून आलेलो नाही. मी आलेलो आहे या असलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जनतेला या ठिकाणी दिलासा देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या असलेल्या जरांगे पाटलांना भेट घेण्यासाठी आलेलो आहे. भेट घ्यायला कोणाची हरकत आहे? सत्तारूढ पक्षाचे काही लोक येतात ना, कदाचित त्यांना सांगितलं असेल जाऊ नका, मला माहित नाही.
ते का येत नाही तोच एक प्रश्न पडला.
आता मला प्रश्न का विचारतात त्यांना विचारा.
पण भीतात का मग?
चलो, धन्यवाद.
हे धनु ताई ताई बाजूला आहे.
गेटवरती कोणी गडबड गोंधळ करू नका. तिथून जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आणि पाठीमागच्या रोडवर ज्या गाड्या थांबलेल्या आहेत पिकअप, तो पिकअप काढून घ्या ना. आपल्याच मार्ग सेवकांनी त्यांना सांगा की या पिकअप इथून काढून घ्या. जाण्यासाठी रस्ता मोकळा होतो तो. पाण्याचं टँकर यायला सुद्धा अडचण होते मागून.
व्यासपीठाच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराज यांचे आयसर उभी आहे. त्या आयसरच्या चालकांना विनंती की त्यांनी 4 फूट फक्त मागे सरकावी विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, त्या पुतळ्याची जी गाडी आहे ती गाडी आपल्याला 4 फूट मागे घ्यायची आहे. विनंती आहे ड्रायव्हर, 2 मिनिट.
विनंती आहे. ती मधली गर्दी कमी करा, ती मधली गर्दी कमी करा.
आमदार भोसले ग्रामपंचायतीचे माजी
व्यासपीठाच्या समोर आले, समोर बांधवांना विनंती आहे, विनंती आहे आपल्यासाठी अशी मी विनंती करतो.
अरे पाठीमागे जरा.
मंडपातील सगळ्या समोर सर्व बांधवांना विनंती आहे, खाली करू द्या, आम्हाला काम करू द्या, आपल्याच माणसाने आपल्याच माणसाने काम करत आहे. हात जोडतो मी तुम्हाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आयसर चालक जर कोणी आयसर.